लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. खरं तर भाजपनं महानगरपालिके अगोदर नगर परिषदांच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये घवघवीत यश संपादन केलं, अनेक पक्षांचा दारुण पराभव झाला. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी मंत्री विनायकराव पाटील. कशा पद्धतीनं पाहता 4 जागेवरती जी मागची निवडणूक झाली त्यामध्ये भाजपनं विजय संपादित केलेला आहे?
नाही, आता लातूर जिल्ह्यातलं चित्र आपल्या सगळ्याला माहिती आहे. मागच्या वेळेस जी परिस्थिती होती त्या परिस्थितीच्या विरोधामध्ये जनमत लातूर जिल्ह्यामध्ये होतं हे आपल्याला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. पण नंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक पक्ष असा पक्ष आहे ते विकासावर कधीच लोकांच्या समोर जात नाही. जातीपातीचं राजकारण आपल्या लातूरमधलीच परिस्थिती आपल्याला माहिती आहे. लातूरमध्ये भारतीय जनता पक्षाला उमेदवार मिळणार नाहीत अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. पण अर्चनाताईला पक्षात घेणं, बसवराज पाटील साहेबांना जिल्हा अध्यक्ष बनवणं आणि मागच्या सगळ्या कारकिर्दीला पांघरून घालून या ठिकाणी एक नवीन इतिहास आता पुढे आपण घडवू अशा दृष्टिकोनातून ते या ठिकाणी पुढे येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. पण लातूर महापालिकेतले लातूर शहरातले लोक मला वाटते खूप या ठिकाणी जाणकार आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सत्ता कुठल्याच परिस्थितीमध्ये येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी राहील.
ज्या निवडणुका झाल्या नगर परिषदांच्या त्यामध्ये अनेक ठिकाणी तुमच्या युती झाल्या नाहीत, महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि त्याचा फायदा थेट भाजपला झाल्याचा फायदा मिळाला ना.
म्हणून एकत्रित यावा अशी आमची या ठिकाणी इच्छा होती. तरी पण आजपर्यंत महाविकास आघाडी म्हणून जे या ठिकाणी एकत्रित यायला पाहिजे होते पण आले नाहीत. कालपासून या ठिकाणी फॉर्म भरण्याची या ठिकाणी तारीख सुरू झालेली आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं पवार साहेबांच्या आम्ही आजपासून या ठिकाणी सर्व इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी एकत्रित करून जे होतकरू आहेत, जे खरंच लोकांसाठी लढणार आहेत, खरंच लोकांची सेवा करण्याची ज्यांच्यामध्ये या ठिकाणी मानसिकता आहे अशा उमेदवाराला उभं करून या ठिकाणी राष्ट्रवादीचे भूमिका आज आम्ही या ठिकाणी क्लिअर केलेली आहे.
Congress कडे तुमचे लोक काही गेले होते, 2-3 जागा 5 जागा काहीतरी मागितल्या होत्या, पण ते बी द्यायला Congress कडून वरिष्ठांकडून नकार दिला समोर येत आहे.
नाही. आता ऐका ना, आता त्यांचे लोक आमच्याकडे येऊ लागले
काय झाले मग ते सांगा.
की आम्हाला तिकडून मिळत नसेल तर तुमच्याकडून द्या. ही भूमिका प्रत्येक पक्षाकडे. आता Congress चे किती अजित पवार गटात गेलेत, किती भाजपमध्ये गेलेत, या बाबतीत आम्ही काही बोलत नाहीत. आमची ठीक आहे, तुम्ही म्हणाले तसं आमचा काही फार इथं, पण जे काही आमची आहेत आमच्या मागं आदरणीय पवार साहेबांचा या ठिकाणी विचार आहे, आमच्यासोबत आहे. आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन या ठिकाणी लोकात या निवडणुकीच्या माध्यमातून जाणार आहोत.
आणि या देशामध्ये लोकशाही असेल, संविधान असेल, हे सगळं टिकवण्याच्यासाठी लोकशाहीमध्ये निवडणुका हेच या ठिकाणी अत्यंत प्रभावी मार्ग आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना लोकजागृती करून महाविकास आघाडीच्या म्हणल्यापेक्षा पवार साहेबांच्या पाठीमागं मागं जसं जनार्दन वाघमारे साहेब नगराध्यक्ष झाले त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा राष्ट्रवादी Congress पवार साहेबांचाच नगराध्यक्ष कसा करता येईल असा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
महाराष्ट्रभरात दोन्ही राष्ट्रवादी Congress एकत्र येतील अशी चर्चा आहे. अनेक ठिकाणी एकत्र येऊन निवडणुका सुद्धा लढल्यात. इथं काही प्रयत्न होऊ शकतो का त्या पद्धतीचा?
नाही, आता कसं आहे, हे सगळ्याच पक्षांनी स्थानिकला ज्या त्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजेत. एकत्रित कुणासोबत तुम्हाला युती करायची, भारतीय जनता पक्ष सोडून कुणाही सोबत तुम्ही युती करू शकता असं आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना पक्षांनी सांगितलेलं असल्याने, पण जे काही असं ठरलं तर आम्ही पक्षश्रेष्ठीला कानावरती घालू.
तुम्हाला हे पटतंय का की ज्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते किंवा तुम्ही स्वतंत्रपणे लढायला जाता त्यावेळेस थेट भाजपला फायदा होतोय, 4 जागेवरती तर लातूरमध्ये तो फायदा दिसला ना.
बघा, आता इथं वेगळे वेगळे कनेक्शन आहेत. लातूरचं अहमदपूर सोबत कनेक्शन,
इथं काय कनेक्शन बदलला असं वाटतं या निवडणुकांमध्ये तुम्हाला?
लातूरचं अहमदपूर सोबत कनेक्शन आहे, लातूरचं औशासोबत कनेक्शन आहे, निलंग्याचं उदगीर सोबत कनेक्शन आहे. आणि या त्यांच्या वाटाघाटीमध्ये एकमेकाला मदत करण्याची, आता आमच्यासारख्यांचं या ठिकाणी नुकसान होऊ लागलं ना, मग म्हणून आम्हाला आपली भूमिका घेऊन लोकांपर्यंत या ठिकाणी जाता येईल, तेव्हा त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज
भाजपला खूप आनंद झालाय, ते बोनटवर चढले आणि त्यांनी विजय उत्सव साजरा केला. कसं बघतं त्याच्याकडे?
भाजपला इतर ठिकाणी जरी आनंद झाला असला तर लातूर महापालिकेमध्ये भाजपला आनंद होऊ शकणार नाही, कारण त्यांचा कार्यकाळ मागच्या वेळेस त्या लोकांनी बघितलेला आहे. आणि आता पुन्हा आपल्याला माहिती आहे की आता पुन्हा सुद्धा तेच चेहरे या ठिकाणी पुढे आल्यामुळं कुठल्याच परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला लातूर शहरामध्ये यश मिळू शकत नाही.
शेवटचा प्रश्न, किती जागा लढणार आहात आणि युती कुणासोबत होणार आहे का का स्वबळाचा नारा?
नाही, आता आमच्याकडे आताच अध्यक्षांना सांगितल्यासारखं 58 लोकांनी मागणी केलेली आहे. उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल, ठाकरे साहेबांची मनसे असतील, वंचित आघाडीसोबत आमची चर्चा चालू आहे. ह्या वेगळ्या वेगळ्या जे काही आमच्या महाविकास आघाडीसोबतचे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाला एकत्रित करून जिथं त्यांच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत, सक्षम उमेदवार आहेत, त्या ठिकाणी आमचा आग्रह धरणार नाही. उमेदवार असा पाहिजे की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत लढत देऊन निवडून आला पाहिजे. हेच कॅटेगरी आमचा या ठिकाणी कॅटेगरी.
विनायकराव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे की निवडणुकीला आम्ही सगळे पक्ष मिळून समोर जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केले. मात्र कुठले पक्ष सोबत जरी आले नाही तर स्वबळाचा नारा देखील आम्ही देऊ अशा पद्धतीनं त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे येणारी निवडणूक लातूरची हे रंगतदार होणार हे मात्र निश्चित. इथे.